हे आहेत विन्स्टन चर्चिल, ब्रिटनचे पंतप्रधान होते दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये. तुम्हाला माहिती आहे, फार मोठे प्रसंग आणि भयानक परिस्थिती होती. हिटलरने ज्या पद्धतीने युद्ध सुरू केलं होतं त्यावेळेस, आणि ते हाताळत असताना विरोधक नेहमी त्या ठिकाणी तुमचा विरोध करणार आहेत, तुम्हाला धारेवर धरणार आहेत, हे निश्चित आहे, हे निश्चित आहे. मग त्यांना एका स्त्री विरोधक असलेल्या खासदार महिलेने त्यांना म्हटलं, त्यांच्या त्या धोरणांचा विरोध करत असताना त्या म्हणाल्या की विन्स्टन चर्चिल, चर्चिल, जर तुम्ही माझा नवरा असता ना तर मी चहामध्ये विष घालून तुम्हाला मारलं असतं, ज्या पद्धतीने तुम्ही वागताय. आता अशा वेळेस विन्स्टन चर्चिलने काय करायला पाहिजे? काय नाही, त्यांनी असं रागाने लाल भुंद होऊन त्या ठिकाणी त्या बाईला म्हटलं पाहिजे, अरे बघा हिच्यावर देशद्रोहाचा खटला चालवा, काय म्हणते ही, मला मारलं असतं विष घालून, पकडा रे ह्या बाईला. ते काय म्हणाले? हा हा, ते असं काहीच नाही म्हणाले. ते म्हणाले, जर तू माझी खरंच बायको असतेस ना, मला ते सुद्धा गोड लागलं असतं. आता त्यांचा जो रिस्पॉन्स आहे, if I was your husband I would drink it, म्हणजेच काय की 2 मिनिटांमध्ये त्या शांत. रागाने उत्तर आहे का? नाही. त्या रागाने, त्या रागराग करतायत, पण आपल्या भावनावर आपण नियंत्रण, तिला समजून घेणं, पहिल्यांदा आपल्या भावनांना समजून घेणं, आपल्या भावनांचं व्यवस्थापन करणं, आणि तिसरा मुद्दा काय असतो, पुढच्या व्यक्तीच्या भावना समजून घेणं आणि त्याच्यानुसार प्रतिसाद देणं.